होटगी रोड परिसरातील सुरवसे प्रशालेत गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुजन सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
आपल्या सर्वांच्या जीवनातील पहिली गुरु आई असून सकाळी उठून विद्यार्थ्यांनी आईचे चरण स्पर्श करून दिवसाची सुरुवात करावी असं आवाहन अरुण धुमाळ यांनी केलं. ते सुरवसे प्रशालेनं गुरुपौर्णिमेनिमित्त आयोजित केलेल्या गुरुजन सन्मान सोहळ्यात बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्या गीतांजली पिरगोंडे तर प्रमुख उपस्थिती म्हणून प्राथमिक विभागाचे दीपक डांगे, पूर्व प्राथमिक विभागाच्या शुभांगी लोखंडे यांची उपस्थिती होती. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महर्षी व्यास यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर शाळेतील सर्व गुरुजनांचा पाहुण्यांच्या हस्ते भेटवस्तू आणि गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी बालचमूंनी आपल्या मनोगतातून आजच्या दिवसाचं महत्त्व सांगून गुरुजनांना वंदन केलं. तर अध्यक्षीय भाषणात प्राचार्या गीतांजली पिरगोंडे यांनी गुरुपौर्णिमेच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रशालेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.